राष्ट्रवादी Congress चे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे धाकटे चिरंजीव जय पवार लवकरच लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत. जय पवारांच्या आत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी जय पवार आणि त्यांच्या होणाऱ्या पत्नीचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहे. ऋतुजा असे जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नीचे नाव आहे. नव्या जोड्याने Sharad Pawar यांचे आशीर्वाद घेतले. जय पवार हे Ajit Pawar यांचे धाकटे चिरंजीव आहेत. ते राजकारणापासून काहीसे बाजूला आहेत, परंतु राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर त्यांनी स्थानिक राजकारणात जातीने लक्ष घालायला सुरुवात केली. त्यांच्या मातोश्री सुनेत्रा पवार यांनी लोकसभा लढवली, तसेच पाठोपाठ राज्यसभेवर त्यांची निवड झाल्याने बारामतीमधील जनतेचे प्रश्न जाणून घेण्याकरिता जय पवार यांनी पण राजकारणात पाऊल ठेवले आहे. Ajit Pawar आणि त्यांच्या चुलत बहीण सुप्रिया सुळे राजकीय विरोधक आहेत. मात्र कुटुंबात राजकारण आणले जात नाही ही महाराष्ट्राची परंपरा आहे. त्यांनी जय पवार आणि ऋतुजा यांचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. फोटोत कुटुंबातील सर्वजण खूप आनंदी दिसत आहेत. ऋतुजा असे जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नीचे नाव आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा भाचा जय पवार याचं लग्न सोशल मीडिया कंपनी सांभाळणारे प्रवीण पाटील यांची मुलगी ऋतुजा पाटील हिच्यासोबत होणार आहे. जय पवार आणि ऋतुजा पाटील हे गेल्या काही दिवसांपासून एकमेकांच्या संपर्कात आहेत. त्यानंतर आता दोघेही लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. ऋतुजा पाटील यांची बहीण ही केसरी ट्रॅव्हल्सचे पाटील यांच्या घरच्या सुनबाई आहे. जय आणि ऋतुजा, तुम्हा दोघांचेही खूप खूप अभिनंदन, आनंदी राहा, तुम्हाला खूप खूप आशीर्वाद असे कॅप्शन लिहित खासदार सुप्रिया सुळे यांनी कुटुंबासमवेत काही खास क्षणचित्रे शेअर केली आहेत. लवकरच दोघांचा साखरपुडा समारंभ होणार असल्याचे कळते. पार्थ पवार हे Ajit Pawar यांचे थोरले चिरंजीव तर जय पवार हे धाकटे चिरंजीव आहेत. जय पवार यांच्या उद्योग व्यवसायाकडे जास्त कल आहे. दुबईत काही वर्ष त्यांनी व्यवसाय केला आहे. सध्या मुंबई बारामती येथे ते व्यवसाय पाहत असल्याचे सांगितले जाते. परंतु घरातच राजकारण असल्याने सामान्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याकरता तेही राजकारणात सध्या सक्रिय होत असल्याचे दिसून येत आहे.